नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण नऊ माग भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार या प्रकरणामधील आज आपण प्रश्न पहिला खालील विधाने पूर्ण करा ह्या प्रश्नाची माहिती अभ्यासणार आहोत. मित्रांनो, बरेचसे विद्यार्थ्यांनी आपले व्हिडिओ अभ्यासलेले आहेत, पाहिलेले आहेत आणि व्हिडिओ पाहून म्हणजे रोजच व्हिडिओ पाहत आहेत, परंतु चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही. हे बरेचसे विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पाहिलेत परंतु चॅनल सबस्क्राईब नाही आहे, त्यामुळे नवीन अपलोड केलेले व्हिडिओची माहिती आपल्यापर्यंत येत नाही आणि काही महत्त्वाचे इम्पॉर्टंट व्हिडिओ जेव्हा या ठिकाणी अपलोड केले जातील तेव्हा ते व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचले पाहिजे, समजले पाहिजे, कोणता व्हिडिओ अपलोड झाला हे कळलं पाहिजे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब असणं गरजेचं आहे. जर चॅनल सबस्क्राईब नसेल तर असे व्हिडिओ मिस होतील आणि जी इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला माहिती होणं गरजेचं होतं, लवकर माहिती होणं गरजेचं होतं, ती जर झाली नाही तर त्याचा परिणाम मात्र आपल्याला बघावं लागेल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवणं गरजेचं आहे. जेव्हा वेळ येईल, जेव्हा गरज असेल तेव्हा व्हिडिओ पहा, परंतु चॅनल मात्र सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे वाटेल तेव्हा तुम्हाला ते चॅनलमधील व्हिडिओ पाहता येतील. चला तर सुरू करूयात आज आपण प्रश्न पहिला. मित्रांनो, यामध्ये विधानं पूर्ण करायचे, म्हणजे एक विधान दिले जाईल, विधानाच्या संदर्भातले पर्याय दिले जातील, त्या पर्यायामधील योग्य पर्याय कोणता, योग्य विधान पूर्ण करणारा पर्याय कोणता आहे तो आपल्याला शोधायचा आहे. सोपा प्रश्न आहे, पाहूयात कोणता प्रश्न विचारलेला आहे. पहिला, विकास वित्तीय संस्था स्थापन करण्यात आल्या कारण त्या टिंबटिंब होत्या. काय होत्या, कशासाठी होत्या? वित्तीय संस्था स्थापन करण्यात आलेल्या आहेत, त्याचं कारण काय आहे, याचे पर्याय दिले. पहिला पर्याय पहा, अ अल्प मुदतीसाठी निधी उपलब्ध करून देत आहेत म्हणून केलेत का? ब कृषी आणि मुख्य क्षेत्रांचा विकास वाढवण्यासाठी मदत करतायत म्हणून त्या स्थापन केल्या का? ती क नाणे बाजाराचे नियमन करतात. ड भांडवल बाजाराचे नियमन करतायत. कशासाठी ह्या वित्तीय संस्था स्थापन, विकास वित्तीय संस्था स्थापन करण्यात आलेल्या आहेत? आणि याचं उत्तर आहे मित्रांनो, वित्तीय संस्था ज्या स्थापन केलेल्या आहेत त्या करण्यापाठीमागं कारण आहे विकास वित्तीय संस्था आहे नाही, म्हणून हिचा उद्देश आहे कृषी आणि मुख्य क्षेत्रांचा विकास वाढवण्यासाठी मदत करणे, विकासासाठी आहेत म्हणून त्या या कामासाठी स्थापन करण्यात आलेल्या आहेत. समजलं? चला दुसरा प्रश्न बघूयात. दुसरा प्रश्न आहे, नाणे बाजारातील निधीच्या कमतरतेचं कारण टिंबटिंब हे आहे. नाणे बाजारातील निधीच्या कमतरतेचं कारण कोणते? पर्याय दिलेत आपल्याला. अ अपुरी बचत, ब रोखे रकमेची वाढती मागणी, क असंघटित क्षेत्राची उपस्थिती आणि ड आहे वित्तीय गैरव्यवहार. नाणे बाजारातील निधीची कमतरतेचं कारण काय? नाणे निधी नाणे बाजारात निधी कमी का पडतो त्याचं कारण विचारले आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आहे नाणे निधीच्या कमतरतेचं कारण म्हणजे अपुरी बचत. लोक कमी बचत करतात, अपुरी बचत करतात आणि त्या बचत कमी झाल्यामुळे नाणे बाजारातील निधी कमी पडत असतो. तिसरा प्रश्नाकडे जाऊया. तिसरा प्रश्न आहे वैयक्तिक गुंतवणूकदारांची भांडवल बाजारावरील विश्वासार्हता कमी झाली कारण टिंबटिंब हे आहे. काय कारण आहे याचं? पर्याय दिलेत पहा. पर्याय पहिला आहे वित्तीय संसाधनांची कमतरता, ब दिलाय खर्चिक व्यवहार, क आहे कमी मोबदला आणि ड आहे वित्तीय घोटाळे. व्यवस्थित जर तुम्ही प्रकरण अभ्यासला असेल तर तुम्हाला पर्याय शोधायला काही प्रॉब्लेम नाही. पहा, प्रश्न विचारला वित्तीय गुंतवणूकदारांची भांडवल बाजारावरील विश्वासार्हता कमी आहे. वैयक्तिक गुंतवणूकदार जे आहे त्यांची भांडवल बाजारातील विश्वासार्हता कमी असते. का कमी असते? कशामुळे कमी असते? याचं कारण काय? तर याचं कारण आहे वित्तीय घोटाळे. ड पर्याय याचं आपल्याला सांगता येईल. वित्तीय घोटाळेच भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्याचा परिणाम वैयक्तिक गुंतवणूकदार याच्यावरती कमी विश्वास ठेवतात भांडवल बाजारावरती वित्तीय घोटाळ्यांमुळे. जर घोटाळे झाले नाही तर वैयक्तिक गुंतवणूकदार तिथे जाऊ शकतात, परंतु घोटाळे भरपूर आहेत. ठीक आहे, चौथा प्रश्न पाहूया. चौथा प्रश्न आहे वित्तीय व्यवस्थेत व्यापारी बँका मध्यस्थ म्हणून काम करतात कारण टिंबटिंबे. पर्याय दिलेत अ नफा कमवणे, ब देशाच्या आर्थिक वृद्धीचा वेग वाढविणे, क बचती गतिमान करणे आणि उत्पादन गुंतवणुकीसाठी वाटप करणे आणि ड आहे पत नियंत्रण करणे. वित्तीय व्यवस्थेत व्यापारी बँका मध्यस्थ म्हणून काम करतात. का करतायत वित्तीय व्यवस्थेमध्ये व्यापारी बँका मध्यस्थ म्हणून? याचं काय काम असतं? याचं काय कारण आहे? याचं कारण आहे व्यापारी बँका ह्या नफा कमवण्यासाठी मध्यस्थ म्हणून काम करतात. व्यापारी बँका इथं आल्यात मध्यस्थ म्हणून काम करतायत, परंतु त्यांचा उद्देश हा नफा मिळत, कारण नावातच आहे ना त्यांच्या व्यापारी बँका, व्यापार करतायत. व्यापार कशासाठी होतो? नफा कमवण्यासाठी. म्हणून ह्या देखील नफा कमवण्यासाठी ह्या ठिकाणी काम करताना, मध्यस्थ म्हणून काम करताना पाहायला मिळतील. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला चार प्रश्न दिले होते, चारही प्रश्नांची उत्तर आपण शोधली. आता ज्यांचा अभ्यास झाला त्यांना हे उत्तर समजायला, कळायला, माहिती व्हायला काही प्रॉब्लेम नाही, याच्यात अडचणच येणार नाही. ज्यांना माहीत नाही ना, ज्यांना त्याच्याविषयीची कल्पना नाही, त्यांच्या बाबतीमध्ये थोडंसं प्रॉब्लेम असू शकतो त्यांच्या, पण काय हरकत नाही, आपण उत्तर सांगितलेले आहे, तुम्ही अभ्यास केल्यावरती हे उत्तर देखील लक्षात येतील. मित्रांनो, असेच आपल्याला इतर भरपूर अजून माहिती अभ्यासायची आहे, कारण परीक्षा येतोपर्यंत ह्या सगळ्या घटकांचा अभ्यास झाला पाहिजे, ह्या सगळ्या घटकांची माहिती झाली पाहिजे. हे सगळे घटक अभ्यासूयात आपण, पण हे घटक अभ्यासण्यासाठी, हे सगळी माहिती करण्यासाठी आपल्याला चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, चॅनलची माहिती करून घ्यावी लागेल, चॅनल सगळा व्यवस्थित समजावं लागेल. जेव्हा तुम्ही सगळं चॅनल व्यवस्थित समजून घ्याल, त्याची माहिती घ्याल, तेव्हा तुम्हाला ह्या ठिकाणी वर्षभर ह्या चॅनलची मदत आपल्याला होणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने महत्त्वाच्या व्हिडिओची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.